भिवंडीमध्ये बांगलादेशी घुसखोरांची घुसखोरी पाहायला मिळतेय. घुसखोरी जन्म दाखला मिळवण्यासाठी आहे. तहसील कार्यालयामध्ये गर्दी देखील पाहायला मिळाली. किरीट सोमय्या यांनी हा गंभीर आरोप केला आहे. किरीट सोमय्या यांनी हा आरोप केलेला आहे. भिवंडीमध्ये बांगलादेशींची घुसखोरी सुरू आहे. जन्म दाखला मिळवण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये ही गर्दी आहे, असा गंभीर आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे.
आज आम्ही सुमारे एक तास काही डॉक्युमेंट पाहिले, अर्ज पाहिले, मृत्यूचे दाखले, जन्माचे दाखले, आणि यात असं लक्षात आलं आहे की या परिसरात पण एक हजारहून अधिक बांगलादेशींनी जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज केलेले आहेत. आता साठ वर्ष, सत्तर वर्ष, पन्नास वर्षाचे लोक इथे अर्ज करतात, तर पन्नास साठ सत्तर वर्ष होतात कुठे तुम्ही? आणि सगळे जे पुरावे घेतलेले सगळे फर्जी आहेत. पुढच्या एक दोन दिवसात महाराष्ट्रात का अधिकाऱ्यांवर या घोटाळा संबंधात कारवाई पण होणार.